परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्री.
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक पंचवीस.
सौ सावित्री भागवत वाराणसी यांना पत्र. श्रीराम समर्थ. बाळे, ही सारी सृष्टी हा चित्ताचा विलास आहे. चित्त एका वस्तूकडे असेल तर दुसऱ्या कोणत्याही वस्तूची भावना होणार नाही. आपल्यासमोर श्री गुरुमूर्ती उभी येऊन राहिली तरी आपले चित्त त्यांच्याकडे नसेल तर आपणास भावनाही होणार नाही व श्री गुरूंचे प्रत्यक्ष दर्शनसुद्धा होणार नाही. चित्त म्हणजे आपला एक प्रकारचा संकल्प होय. विचार करून पाहता आपण व आपला संकल्प याशिवाय दुसरे काहीही नसते. आपल्या कल्पनेत जो विजातीय संस्कार आहे तो बाजूस सारून आपण सदा अखंड स्वरूपात आपल्या कल्पनांचा तसेच त्यापासून होणाऱ्या पिंड ब्रह्मांड, जीव ईश, माया अविद्या इत्यादी संपूर्ण भिन्न भिन्न वृत्तींचा लय करून मी शुद्ध ब्रह्म आहे या स्मृतीपासून रहित होऊन केवळ मूळ अस्तित्वात राहणे ही निजस्थिती होय. बाळे, अशी स्थिती प्राप्त करणे हाच तत्वसाक्षात्कार वा आत्मस्वरूप प्राप्ती होय. ह्या स्वरूपस्थितीचे दर्शक जे दयाळू सद्गुरू आहेत ते सुद्धा निस्फूर्तिक असे आपले स्वस्वरूपी ब्रह्मच होत. आपल्या हृदयात चांचल्यतेला किंचितही स्थान न देता देहोहम या भावनेपासून ते अहम ब्रह्मास्मी पावेतो जेवढ्या स्फूर्ती आहेत त्या सर्व आपल्या स्वरूपात विलीन करून त्या अनंतानंदात तद्रूप होणे हीच आत्मनिष्ठा होय. हाच गुरुदेवांचा रहस्यमय उपदेश आहे. गुरुपदेशाच्या या गूढ रहस्याचे मर्म समजून घेऊन एकाग्र चित्ताने बहिर्मुख वृत्ती नष्ट करून अंतर्मुख वृत्ती वाढवीत जावी. बाळे, हीच सद्गुरूंची सेवा आहे. गुरुदेवांची प्रसन्नता प्राप्त होण्यासाठी अशीच निष्ठा वाढविली पाहिजे. पूजापाठ, जपतप, नेमव्रत इत्यादी अभ्यासामुळे आपल्या स्वरूपस्थितीत राहणे म्हणजेच श्री गुरुदेवांचा अत्यंत सन्निकाश प्राप्त करणे होय.
बाळे, मनाचे सर्व दौर्बल्य घालवून व बाह्य साधनांना कमी करून ज्याप्रमाणे पाण्यात पाणी मिळविल्यावर ते एकरूप होते, त्याप्रमाणे गुरुरूप परब्रह्मात तद्रूप होऊन स्वरूपस्थितीतच राहावे. इतिशम तुझाच आत्मा श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.